अंगणात मातीत रक्ताची रेघ होती. जणू कुणीतरी रक्ताने जमिनीवर आकृती काढली होती. ती आकृती एका त्रिकोणासारखी होती आणि त्याच्या मध्यभागी एक छोटी मूर्ती होती, काळ्या दगडाची, जिचे डोळे लाल रंगाने रंगवले होते. अनिलने ती मूर्ती उचलली, पण ती हातात घेताच त्यांच्या हाताला जडल्यासारखं दिलं. त्यांनी ती मूर्ती फेकून दिली आणि ती जमिनीवर पडताच तिथून सुद्धा काळा धूर निघाला.